नमस्कार मित्रांनो, मी MAYUR MANVE. तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे आमच्या गावाच्या जवळ एक Channat म्हणून गाव आहे. तर त्या ठिकाणी एक छोटासा waterfall आहे, त्या ठिकाणी आम्ही आता चाललो आहोत. तर आपण भेटूया, चला पुढे. तर हे बघा, मागे एक आहे, एक गाडी पुढे आहे. आता आम्ही पोहोचलो आहोत जांभूलवाडीच्या इथे. जांभूलवाडीवरून आपल्याला राईड घ्यायचा आहे. आता आपण जांभूलवाडीच्या इथे पोहोचलो आहोत. हे बघा दिसतंय तामाणे गाव बोर्ड आहे, तर आपल्याला इथून राईड घ्यायचा आहे.
थांबायचं इथं का पुढे जायचं?
हे बघा मित्रांनो, आता आपण आलो आहोत तामाणे गावच्या पुढे. तर आपल्याला हा रायगड रोड आहे ना, तर आपल्याला इकडे राईटला रायगड जातो, रायगडच्या इकडे चाललो. आणि इकडे लेफ्ट साईडला आहे ना, तर आपल्याला निजामपूर साईडला जायचं. आपल्याला इकडे निजामपूर साईडला जायचं आहे. मित्रांनो, जाताना एक तुम्हाला करंबेलीची तसा छोटा घाट लागेल. तर या घाटावरती वळणे खूप आहेत, इथून तुम्ही सावकाश जा, कारण की आता थोडा रस्ता पाणी वगैरे जाऊन थोडं चिकट झालं आहे. बट आता ऊन असल्यामुळे जरा रस्ता सुका आहे, त्याच्यामुळे एकदम ठीकठाक वाटत आहे आम्हाला गाडी चालवण्यासाठी. परंतु इथून जरा गाडी एकदम सावकाश घेऊन जावा. तर मित्रांनो, आम्ही इथे करंबेली गाव आहे, त्या गावाच्या ठिकाणी आता घाट उतरल्यानंतर इथे एक ब्रिज आहे. तर या ब्रिजवरती आम्ही इथे थांबलेलो होतो. बघा इथे छोटा ओढा आहे. तर आमचे काही मित्र आहेत ते अजून पाठी राहिले, त्याच्यामुळे आम्ही त्यांचा इथे वेट करत आहोत. इथे जरा फोटोशूट वगैरे चालू आहे. हे बघा प्रणय मनवे, हा बाली वसईवरून आलाय. हा बघा, त्याला सकाळपासून इच्छा होती की नाही Channatला जायला, बोलो नदीवर चल, तर नदीवर जात नव्हता. शेवटी या भट्टीला त्यांनी कंटाळा दिला. आता आम्ही चाललो आहोत Channatला. तर चला मित्रांनो, आमचे आता मित्र दोघं जण आहेत पाठी, त्यांची वाट बघतोय आम्ही. तिथे आल्यानंतर आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो, हे बघा, तुम्हाला मी इथून जोरचा गावामध्ये एक धबधबा आहे तो सुद्धा दाखवतो. हे बघा, हा कुंडी धबधबा आहे, हा सुद्धा छान धबधबा आहे एकदम. तर चला मित्रांनो, हे बघा आमचा बाप्पा वगैरे पाठी राहिलेला, तेव्हा आम्ही थांबलेलो इथे. आता आमचे सगळे मित्र आलेले आहोत. आता आम्ही चाललो आहोत. हे कोणता waterfall आहे बावरी?
चालू waterfall.
कालू waterfallकडे चाललो आहोत. चला चला भेटूया एक एक, चला पुढे फटाफट. तर मित्रांनो बघा, आता धामणी गाव आलं आहे. धामणी गावच्या पुढे ना इथे तुम्हाला Channat गावचा बोर्ड दिसेल, तर तिथून तुम्हाला राईड घ्यायचं आहे. ते बघा मित्रांनो, इथे Channatचा बोर्ड लावलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला आतमध्ये जायचं आहे.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत, इथून दिसत आहे तो धबधबा. आता आपल्याला Channat गाव येईल या ठिकाणी. तर मित्रांनो, आपण इथे फायनली या Channat गावामध्ये पोहोचलो आहोत. तर या ठिकाणी बघा मंदिर आहे.
जाऊया इकडे जाऊया. काय चांगला
मंदिरचे इथं आपण सगळी पार्किंग तुम्हाला केलेली आहे आणि आज संडे असल्यामुळे खूप त्या ठिकाणी गर्दी असेल.
पुढे जाऊ चल.
इथे तुम्ही बघू शकता खूप पार्किंग आहे इथे.
पुढे जायची काय गाडी? पुढे जायची काय?
तर किती छान गाव आहे, तुम्ही बघू शकता. एवढ्या डोंगर दऱ्यामध्ये बसलेला हा छोटासा गाव Channat. तर मित्रांनो, आम्ही आता इथून जात आहोत धबधब्याकडे.
धबधब्याचं नाव बोल ना.
काय नाव आहे तर धबधब्याचं नाव आम्हाला प्रणव MANVE सांगत आहे कालू waterfall.
चालू वॉटरफॉल. आता कुठं जा, कुठं आहे वाट?
तर आता आम्ही गावाच्या बाहेर एक पायवाट आहे तिने चाललो आहोत. मित्रांनो, आयुष्य एकदाच मिळतं, तर आयुष्यामध्ये ना एन्जॉय करा. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ज्या ठिकाणी जाल ना त्या ठिकाणी पुन्हा आपल्या घरामध्ये सुखरूप जा. आणि घरचे आपली काळजी करत असतात.
शब्द फुकटमध्ये बोललाय भाऊ, लाखाचे शब्द.
तर एन्जॉय करा, सावकाश घरी जा, घरच्यांना सुद्धा काही त्रास होणार नाही. तुम्ही जाताना प्रत्येक ठिकाणी बघा असं झेंडे लावलेले आहेत, तर याचा अर्थ आपण बरोबर वाटेने चाललो आहोत. बघा, एकदम घनदाट जंगल आहे आणि या जंगलामध्ये पशुप्राणी खूप प्रमाणात आहेत. तर भेकर आहे, त्याच्यानंतर डुक्कर वगैरे आहेत, रानडुक्कर, मोर वगैरे सुद्धा आहेत.
बाली सुद्धा जमलेला आहे, त्याला जास्त चालायची सवय नाही. तर मित्रांनो, आपण 6 दिवस काम करतो, तर आपला एक दिवस संडेचा दिवस आहे ना, तर थोडासा एन्जॉय करा, पूर्ण स्ट्रेस जाईल तुमचा. बरोबर का बाली? करेक्ट आहे ना? हां. तर मित्रांनो, आता आपण फायनली त्या धबधब्याच्या इथे पोचलो आहोत. तर आम्हाला सुद्धा एक्साइटमेंट आहे ते कसं आहे. तर आम्ही रील्सवर वगैरे पाहिलं आहे, परंतु बोलतात ना, जे प्रत्यक्षामध्ये बघायला मजा आहे ना, ती मोबाईलमध्ये नाही आहे. तर बघूया काय दृश्य असेल. तर हे बघा, इथे जो धबधबा आहे ना, तो धबधबा ज्यापासून चालू होतो ना, तर त्या धबधब्यापासून एक छोटा ओढा तयार झाला आहे आणि ओढ्यापासून पुढे ना मोठी नदी होते. तर हे बघा, तिथे तुम्हाला सांभाळून जावं लागेल. आणि हा तुम्हाला ओढा भेटला आहे म्हणजे तुम्ही बरोबर त्या ठिकाणी पोहोचला आहात. मित्रांनो, वाट तर खूप डेंजर आहे, चालायला सुद्धा तुम्ही बघू शकता. हे बघा चिकट वगैरे, आणि यातून सुखरूप तुम्ही जा बघण्यासाठी आणि सुखरूप घरी जा. हे बघा, तुम्हाला बोललो होतं ना प्रत्येक ठिकाणी झेंडे. ते बघा, हे बघा आमचे बावरी वगैरे फोटोशूट करत आहेत सगळे. तर मित्रांनो, हा बघा आपला खाली कसं पोचायचं आहे. आता आपल्याला ही नदी आहे, त्या नदीतूनच पुढे पुढे जायचं आहे. मित्रांनो, बोलतात ना एकजुटता असेल तर तुम्ही काही करू शकता. हे बघा त्याचे प्रत्यक्ष उदाहरण बघा. आता इथे बघा पाणी आहे, त्याच्यामुळे प्रत्येकजण एकामेकाला सपोर्ट करून आम्ही आता ओढा क्रॉस करत आहोत. काम कर.
मित्रांनो, जाताना जाता जाता चांगला गोंधळ झालाय. गोंधळाच्या अगोदर कॅमेरामन बघा किती प्रयत्न करतोय तुमच्यासाठी. मला त्या प्रमाणे हात दिलाय, ऋषभ सुद्धा पुढे हात गए, परंतु आम्ही आमचा व्लॉग पूर्ण करणार आणि तुम्हाला जो वॉटरफॉल आहे तो नक्की दाखवणार. गणेश, काय चिंबोरी भेटली काय? मित्रांनो, खूप डेंजर आहे आणि पाय पण इथून सरकत आहे चालताना. बघा, भाली एन्जॉय करते. बघा मित्रांनो, आता आपण फायनली त्या ठिकाणी पोचत आहोत. तर बघा, तुम्हाला व्ह्यू बघायचा आहे ना, 1 2 3 let's go. हे बघा, इथे पब्लिक सुद्धा आहे संडे असल्यामुळे. अरे एक मिनिट, एक मिनिट. तर बघा मित्रांनो, फायनली आपण त्या ठिकाणी पोहोचलो आहोत. इथे एन्जॉय करण्यासाठी तुम्हाला पोहायला वगैरे रिस्क वगैरे नाही आहे, परंतु धबधब्याच्या एकदा बुंदामध्ये जाऊ नका, तर कसं आहे वरून पाण्याचे दगड वगैरे येऊ शकते, त्याच्यामुळे इथे तुम्हाला पोहण्यासाठी आहे. तर रामवाडी गावाचे पोरं एन्जॉय करताना बघा. ए मार दादा. चला तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवला Channat गावातील धबधबा. तर आम्ही या ठिकाणी येऊन खूप एन्जॉय केली. तुम्ही सुद्धा या, सुखरूप आणि सुखरूप जा. जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.